Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. महात्मा फुले यांचे विचार वर्तमान आणि भविष्यातही गरजेचे, अनिल स्वामी. विश्वशांती विद्यालयात महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी साजरी. महात्मा ज्योतिबा फुले यांनी 19व्या शतकात भारतीय समाज व्यवस्थेचे सूक्ष्म निरीक्षण करून समानतेचे विचार मांडले. स्त्री शिक्षण, त्यांना समान अधिकार, शेतकऱ्यांची परिस्थिती व शासन व्यवस्था चालविताना घ्यावयाचा धोरणात्मक गोष्टींनी विवेचन केले. त्या काळात असलेले अनेक प्रश्न आजही या देशात आहेत. त्यामुळे महात्मा फुले यांचे विचार वर्तमान व भविष्य काळातही गरजेचे असल्याचे प्रतिपादन भारत शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष तथा शाळा समिती अध्यक्ष अनिल स्वामी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून केले. भारत शिक्षण प्रसारक मंडळ सावलीद्वारा संचलित मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा प्रथम क्रमांक प्राप्त विश्वशांती विद्यालय तथा उच्च माध्यमिक विद्यालय सावली येथे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 135व्या पुण्यतिथीचे आयोजन करण्यात आले. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाचे मुख्याध्यापक रवींद्र मुप्पावार, पर्यवेक्षक राजेश झोडे, ज्येष्ठ शिक्षक संजय ढवस, किशोर संगीडवार, श्वेता खरसे तसेच प्रमुख मार्गदर्शक धनंजय गुरुनुले म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांवर प्रकाश टाकला. आयोजित कार्यक्रमाचे संचालन सहाय्यक शिक्षिका काजल बारापात्री यांनी केले, तर आभार सहाय्यक शिक्षक सुधीर जीवतोडे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी वृंदांनी मोलाचे सहकार्य केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.